नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की म्हणजेच की आता ई पीक पाहणी असेल किंवा राज्यातील शंभर टक्के क्षेत्रावरील ई पीक पाहणी पूर्ण केली जाणार आहे, यांच्या संदर्भातील एक महत्त्वपूर्ण निर्णय म्हणजेच की राज्य शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. राज्यातील पिकाचं लागवडीसाठी क्षेत्र, पीक पेरणीचा तपशील, पीक कापणीचा तपशील व सर्व माहिती केंद्र शासनाला राज्य शासनाकडून देणं अनिवार्य करण्यात आलेलं आहे. यासाठी काही योजना राबवल्या जातात. यांच्या अंतर्गत राबवल्या जाणाऱ्या ग्रीनटेक योजनेच्या अंतर्गत राज्यातील शंभर टक्के क्षेत्रावरील ई पीक पाहणी करणं सुद्धा राज्य सरकारला बंधनकारक करण्यात आलेले आहे व ई पीक पाहणी आधारित शेतकऱ्यांचा पीक विमा असेल किंवा नुकसान भरपाई असेल हे योजनांचा लाभ या ठिकाणी सर्व या ठिकाणी म्हणजे या ठिकाणी बंधनकारक करण्यात आलेले आहे. यांच्यासाठी दोन हजार पंचवीस मध्ये खरीप हंगामासाठी एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून ई पीक पाहणी करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे होती. म्हणजे की या मोठ्या प्रमाणामध्ये मुदतवाढ देऊन शेतकऱ्यांना तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत या ठिकाणी ई पीक पाहणी पूर्ण करण्याचं आवाहन करण्यात या ठिकाणी आलेलं होतं. ई पीक पाहणीचं सर्व्हर डाऊन असणं, ॲप्लिकेशन व्यवस्थित न चालणं, राज्यांमध्ये अतिशय अतिवृष्टी व पूर परिस्थिती असलेल्या वेगवेगळ्या नैसर्गिक आपत्तीसाठी असलेल्या परिस्थिती या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करता नाही येत आहे. म्हणजेच की येणं या कारणामुळे मोठ्या प्रमाणात राज्यांमध्ये म्हणजे राज्यामध्ये पीक पाहणी झालेलं नाही आहे. म्हणजेच की आता तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शेतकरी स्तरावरती म्हणजे ई पीक पाहणीची मुदत देखील संपलेली आहे. आता ही एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत अर्थात या महिन्याभरामध्ये सहाय्यक स्तरावरून पीक पाहणी करणं केलेलं आहे. यापूर्वी हे अपडेट म्हणजेच की आता दहा रुपयाचं मानधन निश्चित करण्यात आलेलं आहे. म्हणजे प्रति प्लॉट पाच रुपयाचं मानधन आता दहा रुपये करण्यात आलेलं आहे. या मानधनाच्या आधारे आता सहाय्यक असतील किंवा शंभर टक्के राज्यांमध्ये ई पीक पाहणी उद्दिष्ट करण्यात या ठिकाणी आलेलं आहे. या सूचना जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहे. दोन हजार खरीप हंगाम दोन हजार पंचवीस साठी सहाय्यक स्तरावरती ई पीक पाहणीसाठी करण्यासाठी आपण बघणार आहोत की शेतकऱ्यांची विविध कारणांमुळे ई पीक पाहणी करणं शक्य झाले नाही. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शेतकरी स्तरावरती ई पीक पाहणी करणं संप मुदत संपलेली आहे. परंतु चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या जी आर नुसार दो चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या जी आर नुसार सहाय्यक नेमणूक करण्यात आलेले आहे व सहाय्यक भूमिका जबाबदार यांच्या संदर्भातील सूचना देण्यात आलेल्या. राज्यांमध्ये एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये प्रत्येक गावातील पीक पाहणी न झालेल्या शेती पिकाचं पीक पाहणी सहाय्यक स्तरावरून पूर्ण करून घेण्यात यावी, अशा प्रकारची माहिती आता देण्यात आलेली आहे. म्हणजेच की शेतकऱ्यांना पीक पाहणी कालावधीनंतर बहुतांश वेळा शेतापासून गावापासून लांब राहणाऱ्या शेतकऱ्यांना पीक पाहणी शिल्लक राहिलेले असते. म्हणजेच की अशा परिस्थितीमध्ये प्रत्यक्ष शे उपलब्ध नसल्यामुळे सहाय्यकामार्फत सदरची पीक पाहणी पूर्ण करणे आवश्यक आहे व पीक पाहणी शंभर टक्के तपासणी ग्राम महसूल अधिकारी यांनी करणं आवश्यक आहे. ही कारवाई पूर्ण झाल्यानंतर मंजूर पीक पाहणी सातबारा व प्रसिद्ध होती. या राज्यस्तरावर आपत्कालीन परिस्थितीमधून या सदस्यांची पीक पाहणी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे सहाय्यक तसेच ग्राम महसूल अधिकारी व उर्वरित महिन्याच्या कालावधीमध्ये ही भूमिका राज्यांमध्ये शंभर टक्के पीक पाहणी अत्यंत करणे महत्त्वाची आहे. म्हणजेच की आता केंद्र सरकार की राज्य सरकारकडे पेरणीचा तपशील, पेरणी खालील क्षेत्र, लागवडीखालील जे काही क्षेत्र आहे त्या पिकाखालील किती क्षेत्र, यांच्यानंतर पीक कापणीचा अहवाल देणं हे सर्व आता बंधनकारक करण्यात आलेलं आहे. केंद्र शासनाच्या या योजना राबवल्या निधी जातोय. या पार्श्वभूमीवरती आता नाईलाज बंधनकारक शंभर टक्के ई पीक पाहणी करावीच लागणार आहे. या अनुषंगाने आता सहाय्यक स्तरावरती ई पीक पाहणी शंभर टक्के राबवली जाऊन शेतकऱ्यांना कुठेतरी आता दिलासा मिळणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय आता शेतकऱ्यांसाठी ई पीक पाहणी करण्यासाठी असताना ॲप्लिकेशन सुरू नसल्यामुळे ई पीक पाहणी करता आली नव्हती. या विविध योजनांपासून हे शेतकरी मुक्तीस म्हणजेच की आता परिस्थिती निर्माण सहाय्यक स्तरावरती झालेली आहे व म्हणजेच की आता अशा प्रकारची तक्रारी आलेल्या दिसून येत आहे. तक्रारी तहसील कार्यालयामध्ये देऊ शकता व अगदी निशुल्कपणे सहाय्यकच्या माध्यमातून शेतकऱ्यांचीही शंभर टक्के ई पीक पाहणी केली जाणार आहे, अशी माहिती येण्यात येत आहे. धन्यवाद.